Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. फ्रेंड्स, आत्ता मला गुरुवारी ॲडमिट व्हायचं आहे सुपर हॉस्पिटलमध्ये, कारण ECG झाली, इको झाला आणि एन्जिओग्राफी पण झाली आहे माझी. तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स निघाला, 95% ब्लॉकेज निघाले आहेत. तर गुरुवारी ॲडमिट होऊन ऑपरेशन करायचं म्हणून डॉक्टर बोलले. तर आता उद्याला माझी बहीण वगैरे येणार आहे, कारण सोबत कोणी ना कोणी पाहिजे. माझी मुलगी पण येणार आहे उद्या गुरुवारी सोबत. आता पाहू काय होते, डॉक्टर काय म्हणतात तर, कारण ॲडमिट व्हायला सांगितलं आहेच. आजच स्वप्नील आणि माझा भाऊ कैलास विचारपूस करून आलेला आहे दवाखान्यामध्ये, काय प्रॉब्लेम्स आहे काय नाही तर पाहतील. आता प्रॉब्लेम्स तर माहीतच झाले की 95% ब्लॉकेज आहे बा म्हणून. तर गुरुवारी गेल्यानंतर होऊ शकते गुरुवारी ते माझं ऑपरेशन नाही करतील, होऊ शकते शुक्रवार किंवा शनिवारी करतील बा. चला आता माहीत पडते काय होते तर. आणि आता जसं एन्जिओग्राफी झाली त्यापासून खूप त्रास वाढलेला आहे, कमजोरीसारखं वाटत आहे, श्वास भरून येत आहे. तर आता पहा, 11 वाजता जायचं आहे आम्हाला सगळ्यांनाच, सगळ्यांना म्हणजे माझ्यासोबत माझी बहीण वगैरे येणार आहे, मुलगी पण येणार आहे सोबतच, कारण माझ्या तब्येतीमुळं कोणालाच बरं वाटत नाही आहे. 95% ब्लॉकेज निघाले आहेत. चला आता पाहूया मग. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कारण माझ्याकडून जास्त बोलणं होऊन नाही राहिलं आहे. शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.